नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, दोन नोव्हेंबर मोठी कार्तिकी एकादशीपर्यंत रोज तुम्ही एक दिवा इथे लावायचा आहे आणि रोज हा मंत्र बोलायचा आहे. काही दिवसातच सर्व तुमचे प्रश्न सुटतील आणि सर्व इच्छा तुमच्या पूर्ण होतील. मित्रांनो, आता दिवाळी झालेली आहे आणि आता पुढील सण येईल तो म्हणजे भागवत एकादशी, म्हणजेच कार्तिकी एकादशी, जिला आपण देव उठणी एकादशी सुद्धा म्हणतात. आणि या दिवसापासूनच तुलसी विवाह आरंभ होतात. कार्तिकी एकादशीपासून तुळशीचे लग्न सुरू होतात, ते कार्तिकी पौर्णिमेपर्यंत तुलसी विवाह सुरू राहतात. आणि असं मानलं जातं की दोन नोव्हेंबर कार्तिकी एकादशी म्हणजेच देव उठणी एकादशी, जिला प्रबोधिनी एकादशी सुद्धा म्हणतात, त्या एकादशीच्या दिवशी विष्णू भगवान हे निंद्र अवस्थेतून जागे होतात आणि चातुर्मास जो चार महिन्याचा कालावधी सुरू होता तो याच दिवशी संपतो. लग्न विवाह याच दिवसापासून सुरू होतात, शुभ कार्य याच दिवसापासून सुरू होतात. म्हणून या एकादशीचे खूप मोठे महत्त्व आहे. म्हणून कार्तिकी एकादशी येईपर्यंत तुम्ही आजपासून, उद्यापासून हा उपाय तुमच्या घरात करायला सुरू करायचा आहे. या उपायाने विष्णू भगवान आणि माता लक्ष्मी तुमच्यावर एवढी प्रसन्न होतील की तुमच्या सर्व अडचणी दूर करतील. तुमच्या समोर जे प्रश्न उभे आहेत त्याची उत्तरं तुम्हाला मिळतील, मार्ग तुम्हाला मिळतील. अडचणी, दुःख, घरातली दरिद्री, गरिबी, संकट, आरोग्य समस्या सगळं काही सुटेल. फक्त विश्वासाने तुमच्या घरात कोणतीही समस्या असू द्या, पैशाची, पारिवारिक किंवा व्यावसायिक किंवा आरोग्याची समस्या, सगळं दूर होईल फक्त या एका छोट्या उपायाने. हा उपाय म्हणजे रोज एक दिवा दोन तारखेपर्यंत लावायचा आहे. आता हा दिवा कुठे लावायचा, मंत्र कोणता बोलायचा याबद्दल माहिती जाणून घेऊया. तर रोज संध्याकाळी साडेसहा किंवा सात वाजेच्या दरम्यान जेव्हा आपण देवपूजा करतो त्यावेळेस तेलाचा किंवा तुपाचा दिवा, मातीची पंती असेल तरी चालेल, तो दिवा तुम्ही तुमच्या घराच्या बाहेर लावायचा आहे उजव्या बाजूला. म्हणजे आपण जेव्हा घरातून बाहेर पडू, बाहेर निघतो तेव्हा लागलीच आपल्या उजव्या हाताला तो दिवा ठेवायचा आहे. आपल्याला उंबरठ्याच्या बाजूला ठेवा किंवा थोडं लांब ठेवलं तरी चालेल, पण उजव्या बाजूलाच लावायचा आहे. आणि त्यानंतर घरात यायचं, दिवा लावून घरात यायचं, दिवा लावण्याआधी नाही. आधी घराच्या बाहेर उजव्या बाजूला एक दिवा लावायचा, त्यानंतर घराच्या आत यायचं, देवघरासमोर बसायचं, माळ घ्यायची आणि माळेने या मंत्राचा जप करायचा. हा मंत्र आहे ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. हा विष्णूचा सगळ्यात मोठा, सगळ्यात चमत्कारी, सगळ्यात शक्तिशाली मंत्र आहे. या मंत्र जपाने विष्णू तर प्रसन्न होतातच, परंतु विष्णूंची अर्धांगिनी लक्ष्मी माता सुद्धा प्रसन्न होते. म्हणून दोन तारीख पर्यंत एक दिवा लावा आणि या मंत्राचा जप करायला अजिबात विसरू नका. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करावे. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. काही प्रश्न असतील कमेंट्सद्वारे नक्की विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.